वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई भगवती सर्वांच्याच घरी आज आगमन झालेलंच असेल. मी तिच्या चरणी आपल्या सर्वांसाठी प्रार्थना करते की या संपूर्ण नवरात्रोत्सवात आपल्या सगळ्यांच्याच हातून तिची खूप सेवा घडू देत, तिचे कृपाशीर्वाद आपल्या सर्वांवरती राहू देत आणि दुष्टितांचा नायनाट होऊन सर्व मंगलमय होऊ दे. श्री हरिहर ओम श्री सांब सदाशिव नमस्तू. शुभम भवतु. सर्वांना माझा प्रेमपूर्व नमस्कार. आराध्य कृपेने कलेच्या विश्वामध्ये आपल्या या Artisan Vision of Life Canvas परिवारामध्ये मी कलासाधक तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि एकच बोलावंसं वाटतं, जगा वेगळं व्हायचं असेल तर जगा वेगळं. खरं तर मी नवरात्रीची तयारी असा एक भाग करायचा विचार करत होते, पण काही कारणाने एक भाग टाकला आणि त्यानंतर काहीतरी म्हणजे तब्येतीचीच थोडी कुरबुर चालू असल्यामुळे पुढच्या गोष्टींना काही जमलं नाही. पण तरीही काही नियोजन आपण करतो. नवरात्रीसाठी आपल्याला काय काय आधी तयारी करायला हवी, काय नियोजन हवं, काय व्यवस्थापन हवं, त्याचं थोडंसं डोक्यात होतं. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा येतं ते म्हणजे हेल्थ, आपलं आरोग्य. आणि आता हे सांगताना माझंच आरोग्य थोडंसं बिघडलेलं आहे, पण काही हरकत नाही, थोडी कुरबुर तर होतच राहणार. त्यानंतर आपण काही तयारी करतो, म्हणजे रोज वेगळे रंग असतात, ड्रेस घालायचे असतात, त्यावर matching blouse, accessory, jewellery, makeup ह्याची तयारी करायची असते. ज्यांना पार्लरमध्ये जायचं असतं किंवा घरी काही आपलं स्वतःचं लुक आपल्याला बनवायचं असेल तर ते आपण थोडीशी त्याची मेकअपची तयारी करायला हवी. फेशियल वगैरे काही करायचं असेल, जे काही आपल्याला पार्लरचं काही करायचं असेल ते करायचं असतं. हेअर कट, हेअर कलर, खूप काही करायचं असतं. आणि हे करून मग आपल्याला नवरात्रीची म्हणजे पूजेचीही तयारी करायची असते. मग घटस्थापनेसाठी लागणारी जुळवाजुळव करणं, पूजेसाठी काही साहित्य लागतं. त्यानंतर आपण अमावस्या असते, अमावस्येच्या दिवसांमध्ये म्हणजे आपण त्याच्या आधी पितृपंधरवडा चालू असतो तेव्हा काही पूजेचं साहित्य खरेदी करत नाही, पण मग गणपतीच्या वेळीच काही आणून ठेवलं किंवा मग आधी अशी अशी आपली तयारी असेल ना तर थोडं बरं पडतं काही गोष्टींसाठी. म्हणजे होमाचं साहित्य म्हणा, हळदी कुंकू म्हणा, हे आपण घरातलंही काही असं फेकून देत नाही. त्यामुळे हळदी कुंकू अशी काही जी साहित्य असतात ती गणपतीतच आणून ठेवली तरी चालू शकतात. फक्त परडी, त्यानंतर घट आणि जी विड्याची पानं लागतात, फुलं लागतात, जे ऐनवेळी आणायचं असतं तेवढं मात्र त्या दिवशी आणायचं. आणि ही सगळी तयारी तर आपली होते. आणि यानंतर आपण घटस्थापनेसाठी जी मृत्तिका वापरतो म्हणजे माती, त्या मातीची तयारी करून ठेवणं, म्हणजे ती व्यवस्थित स्वच्छ करून ठेवणं, वाळवून ठेवणं. कारण या दिवसांमध्ये कसे पावसाचे दिवस असतात आणि मग ती माती थोडी बाहेरून आणली तर ओलीच राहते, मग ती घरात आणून थोडीशी फॅनखाली वगैरे वाळवून ठेवायची. किंवा आदल्या दिवशीच आपल्याकडे जर कोणाच्या इथे गाय असेल तर त्यांच्याकडे गोमूत्र मिळण्याचं प्रयोजन करायचं असेल तर ते, किंवा मग कुठे मिळेल आपल्याला ह्याची तयारी करून ठेवणं. अशा सगळ्यांबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या स्त्रियांसाठी मासिक धर्म. आता मासिक धर्म नियोजन खरं तर याला मला पर्याय हाच वाटतो की त्या काळात घरातील इतर सदस्यांनी पुढाकार घेऊन पूजा, नंदादीप हे सर्व पाहायला हवं. स्त्रियांनी आपल्या माहीत असेल असेलच की आपल्या मासिक धर्म कधी आहे, त्याआधी आपण काय कामं करू शकतो, त्यानंतर काय आपण कामं करू शकतो, याचं नियोजन आपण स्वतःच करायचं असतं. सवयीने हे सर्व सहज शक्य होतं. उगाच कोणतेही पुढे अथवा मागे करण्याची औषधे घेऊन काही करण्याची काहीही गरज पडत नाही. तसंच जर आपण कोणते पाठ करणार असू, काही वाचन करणार असू तर त्याची पुस्तकं ही घरात असतील तर ती व्यवस्थित पाहून ठेवणं किंवा आणायची असतील तर आणून ठेवणं, हे असे काही करून ठेवायचं असतं.
खरं तर घटस्थापना म्हणजे नक्की काय, तर आपल्या सनातन धर्मामध्ये आपण पंचतत्वांचं पूजन करतो. आता पंचतत्व म्हणजे काय, तर पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश. आता याचा घटाशी संबंध कसा जुळतो ते पाहूया. कलश म्हणजे आपलं शरीर, जे एक दिवस मातीतच मिसळणार आहे. आणि कलशामध्ये जे जे आपण घालतो म्हणजे हळदी कुंकू, पैसा, सुपारी, आपण ज्या गोष्टी त्यामध्ये घालतोय, ज्या वस्तू त्यामध्ये घालतोय, ह्या सगळ्या मटेरियलिस्टिक सिग्निफाय करतात. आणि जल म्हणजे हे आपल्यातलं माध्यम आहे. आपल्याकडून भगवतीस अक्षत्या या क्रिएटिव्हिटी, प्रॉस्पेरिटी, फर्टिलिटी म्हणजे क्रिएशन, म्हणजे मूळ प्रकृती ज्याने संपूर्ण जग, संपूर्ण संसार बनला आहे, त्या मूळ शक्तीस आपण आवाहन करून कलशस्थापना केली जाते. ही संपूर्ण प्रतिमा आहे, ती माता भगवतीचे प्रतीक आहे. त्यानंतर आपण इथे अखंड ज्योत लावतो, म्हणजेच नंदादीप, जो की नऊ दिवस नऊ रात्र असा अखंड चालू ठेवायचा असतो. याच्याने आपण देवी आपल्याला काय सांगते आहे, मला तरी असं वाटतं की ती आपल्याला सतत सतर्क राहायला सांगतेय, सतत अवेअर राहा. तुम्ही कोणतीही परिस्थिती आली, कोणतीही वेळ आली तर तुम्ही तिथे तयार असला पाहिजे तुमच्या आयुष्यामध्ये, की कधीही तुम्ही झोपलात म्हणजे गाढ झोपलं नाही पाहिजे, तुम्हाला थोडीशी जागरूकता असली पाहिजे तुमच्यामध्ये. आता यावर्षी तर नवरात्र चतुर्थी तिथी वाढवून आलेली आहे, तर तिथी वाढ झाली म्हणजे दोन दिवस चतुर्थी तिथी आलेली आहे. मग ह्याची माहिती आपण ज्यांना माहीत आहे त्यांच्याकडून करून घ्यायला हवी. आणि ह्या गोष्टी फक्त पूजापाठ हे करण्यापुरत्या नाही आहेत, ह्यातून आपण बरंच काही शिकू शकतो. आपला भारत देश हा कृषीप्रधान आहे.
तेव्हा ती माती आपण फक्त वेदिकेपुरती तयार करतोय, पण जेव्हा पूर्ण शेत तयार करायचं असतं तेव्हा त्याला काय काय करावं लागत असेल हे आपल्याला भगवतीच दाखवतीये ना, की ती माती कशी सोनं, आपण म्हणतो ना की मातीतून सोनं उगवतं, हेच तर आहे. आपण दसऱ्याला सोनं वाटणार आहोत, तर सोनं हे म्हणजे तेही त्या मातीतूनच येतं. मी तर म्हणते की सोनं म्हणजे आपट्याचं पान आपण जेव्हा दसऱ्याला देणार तर त्याचंही झाड मातीतूनच येतं आणि सोनं हा धातूसुद्धा जमिनीतूनच येतो. त्यामुळे ह्या मातीला आपण विसरून चालणार नाही आहोत. आता पहा, नवरात्री म्हणजे काय, घटस्थापना म्हणजे काय, तर नवदुर्गांची पूजा. आता ह्या नवदुर्गा आहेत तरी कोण? अर्थातच आदिमाया आदिशक्ती, आई भगवती म्हणजेच माता पार्वती. ह्या सगळ्याचा संबंध हा नऊ आकड्याशी येऊन थांबतो आणि तेव्हा मनात विचार काही थांबत नाहीत. पहा, माझं मन म्हणजे विचारांचं एक गाठोडं आहे असं वाटतं मला, की आपण नऊ रंग घालतो, नवदुर्गांची पूजा करतो, किती साम्य आहे ना ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. आपल्या मानवी जीवनाच्या जन्मापासून ते वाढीपर्यंतचा प्रवासही नऊ या म्हणजेच बाळ आईच्या गर्भात नऊ महिने नऊ दिवस, नऊ या आकड्याशी केवढा मोठा संबंध आहे पहा. तेव्हा नऊ या आकड्याला भारतीय संस्कृतीत विशेषतः ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक ग्रंथांमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. जसं की नऊ रंग, नवरस, नवरत्न, अठरा पुराणं आणि एकशे आठ उपनिषद यांसारख्या महत्त्वाच्या ग्रंथांच्या संख्येतही नऊ या अंकांचा संबंध दिसतो. तसंच सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग या प्रत्येक युगाच्या वर्षांच्या आकड्यांची बेरीज सुद्धा नऊ येते.
आणि पुन्हा ह्या चारही युगांची मिळून जर आपण बेरीज केली तरीही नऊच येते. म्हणजे पहा, हा नऊ आकडा कुठेही संपत नाहीये. हिंदूंमध्ये वापरली जाणारी रुद्राक्षाची माळ किंवा एखादी जपमाळ जी वापरतात त्याचीही एकशे आठ मण्यांची असते. भगवद्गीतेत मानवी शरीराचे नवद्वारपूर, नऊ दरवाजे असलेले शहर असे वर्णन आहे. ती द्वारे दोन डोळे, दोन नाकपुड्या, दोन कान, तोंड आणि शरीराचे मलमूत्र विसर्जन द्वार. इतकंच नाही, आपण पाहतो विश्वशक्तीच्या कंपन तरंगाबाबत संगीतातही चर्चा केली जाते. महाभारताची प्रकरणे, अठरा अध्याय, ते युद्ध चालले ते अठरा दिवस, गीतेचे अध्याय अठरा आणि भागवत पुराणात अठरा हजार श्लोक आहेत. ह्या सगळ्या आकड्यांची बेरीज पुन्हा नऊच येते. ज्योतिषशास्त्रानुसार नऊ हा अंक वैश्विक ऊर्जा आणि अंतिम पूर्ततेचे म्हणजेच पूर्णत्वाचे प्रतीक आहे. नवरात्रोत्सवामध्ये नवदुर्गांची पूजा केली जाते. नवरात्रोत्सवासारख्या धार्मिक परंपरा, नवरत्ने आणि अनेक सांस्कृतिक व शास्त्रीय संकल्पनांमध्ये हा अंक केंद्रस्थानी आहे. त्यामुळे त्याला विश्वशक्तीची गुरुकिल्ली पण म्हटले जाते. आपण नवरात्र साजरे करतो म्हणजेच नवदुर्गा, नवदुर्गेच्या नऊ रूपांना, नवदुर्गांचे पूजन करतो आणि तिची सेवा करून आपण तिच्याप्रती आपले भाव व्यक्त करतो. तेव्हा आता आजच्या या नवरात्राच्या नऊ रंगांसह मी आपल्या या आजच्या ब्लॉगची सांगता करते आहे.
मी खूप आतुर आहे तुम्हाला पुन्हा पुढील भागामध्ये भेटण्यासाठी. कलेच्या या Artisan Vision of Life Canvas या चॅनलवर सप्तरंगांची उधळण करण्यासाठी पुन्हा भेटूयात पुढील भागामध्ये आपल्या जीवनाच्या कॅनव्हासवर प्रेमपूर्वक नवे रंग भरण्यासाठी. तोपर्यंत तुमच्याही आयुष्याच्या कॅनव्हासवर आपापल्या आराध्यांची कृपादृष्टी होत राहून सुरेख रंगांची उधळण होत राहो अशी मी प्रार्थना करते. हा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतोय, हा माझा प्रयत्न तुम्हाला आवडला का, हे मला प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. आणि वेगवेगळे भाग, वेगवेगळे विषय पाहण्यासाठी ही माझी यूट्यूब वाहिनी अर्थात या Artisan Vision of Life's Canvas वाहिनीला हिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचं सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका, म्हणजे नवीन भाग आला की तुम्हाला लगेच मिळेल. पुन्हा भेटूयात पुढच्या नवीन भागामध्ये अजून एका सुंदर अशा नवीन वेगळ्या रंगांची उधळण करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांनी आपापल्या आयुष्यातही सुरेख रंग भरत राहा. धन्यवाद.